भाऊबीजे आधी सर्व बहिणींच्या खात्यात होणार पैसे जमा देवा भाऊंची बहिणींना गॅरंटी कोट्यावधी महिलांना योजनेचा मिळणार लाभ सर्व बहिणींना योजनेचा लाभ मिळणार उपमुख्यमंत्री फडणवीस यांची माहिती तर आतापर्यंत एक कोटी नव्वद लाख बहिणींना मिळाला लाभ उर्वरित साठ लाख महिलांनाही लाभ मिळणार भाऊबीजेची देवा भाऊंची बहिणींना भेट लाडकी बहीण योजनेतील एकही भगिनी लाभापासून वंचित राहणार नाही अशी खात्री देवा दिली महाराष्ट्रात लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून कोटी नव्वद लाख बहिणींच्या खात्यात योजनेचा लाभ देण्यात आलाय उर्वरित साठ लाख महिलांना लवकरच लाभ देण्यात येणार आहे त्यामुळे एकाही भगिनीला भाऊबीजेच्या ओवाळणी पासून वंचित ठेवले जाणार नाही अशी ग्वाही शिर्डी येथील महिला सशक्तीकरण मेळाव्यात संबोधित करताना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली देवा भाऊंच्या उपस्थितीत शिर्डी येथील महिला सशक्तीकरण मेळाव्यास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालाय